नमस्कार, मी Dr. Abhilasha आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण थायरॉईड आणि थायरॉईडचे संबंधित आजार आणि आयुर्वेदाचं त्याबद्दल काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात प्रथम आपण थायरॉईड या ग्रंथीबद्दल माहिती घेऊयात. थायरॉईड ही ग्रंथी आपल्या गळ्यामध्ये असते आणि साधारणतः एक फुलपाखराप्रमाणे तिचा आकार असतो. ही ग्रंथी एक इंडोक्राईन ग्लँड आहे आणि आपल्या शरीरामध्ये T3 आणि T4 हे दोन हार्मोन्स ही ग्लँड सिक्रेट करते. थायरॉईड हार्मोन्स हे आपली पचन संस्था, श्वसन संस्था, मेंदू, हृदय, आपली प्रजनन संस्था या सर्वांच्या कार्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. थायरॉइडचे हार्मोन्स हे जर कमी प्रमाणामध्ये सिक्रेट झाले तर त्याला हायपोथायरॉईडिझम असं म्हटलं जातं आणि हेच हार्मोन्स जर जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट झाले तर त्याला हायपरथायरॉईडिझम असं म्हटलं जातं. थायरॉईड हार्मोन्स हे आपलं मेटाबॉलिझम कंट्रोल करतात. आपलं मेटाबॉलिझम या शब्दाचा अर्थ काय आहे, तर मेटाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारा अग्नी. आता अग्नीचे आयुर्वेदाने एकूण 3 प्रकार सांगितलेले आहेत. पहिला आपला जठराग्नी आहे, दुसरे 7 धातूंचे 7 अग्नी आहेत आणि 5 महाभूतांचे 5 अग्नी आहेत, असे एकूण 13 अग्नी आहेत. तर जठराग्नी सोडून बाकीचे जे 12 अग्नी आहेत हे आपल्याला सेल्युलर लेवलवर पाहायला मिळतात. जेव्हा थायरॉईड हार्मोन्सचं प्रमाण कमी होतं, म्हणजेच आपल्याला हायपोथायरॉईडिझम झालेला असतो, त्यावेळेस आपल्या सर्वच अवयवांवर त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. जसं की आपल्याला छातीमध्ये धडधड जाणवू शकते, वारंवार दम लागू शकतो किंवा आपल्याला मानसिक कारणामध्ये काहींना डिप्रेशन किंवा अँझायटी सारखी लक्षणं सुद्धा दिसू शकतात. आपल्याला भूक लागणार नाही किंवा खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचणार नाही. काही जणांना वारंवार टॉयलेटला जावं लागणं हे सुद्धा थायरॉईड हार्मोन्सच्या कमतरतेमुळे होतं. आपली त्वचा कोरडी होते, केस खूप जास्त प्रमाणामध्ये गळतात, केस कोरडे होतात, यासारखी लक्षणं सुद्धा हायपोथायरॉईडिझम मध्ये दिसून येतात. आता आपला अग्नी जो आहे म्हणजेच मेटाबॉलिझम हे थायरॉईड कंट्रोल करतं. त्यामुळे जेव्हा आपल्याला हायपोथायरॉईडिझम झाला आहे असं म्हटलं जातं त्यावेळेस आपला अग्नी हा कमी झालेला असतो, म्हणजेच तो मंद झालेला असतो. मग अशा लोकांना थंडी सुद्धा जास्त सहन होत नाही. मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे अशा लोकांचं वजन जास्त वाढतं, भूक देखील कमी लागते, याच्या उलट हायपोथायरॉइडिझममध्ये मेटाबॉलिझम कमी झालेलं असल्यामुळे भूक कमी लागते किंवा एकदा खाल्ल्यानंतर फारशी भूक लागत नाही किंवा या लोकांचं वजन देखील जास्त प्रमाणात वाढलेलं असतं. याच्या उलट हायपोथायरॉइडिझममध्ये काय होतं, आपला अग्नी हा जास्त प्रज्वलित झालेला असतो, त्यामुळे अशा लोकांचं वजन हे कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याबरोबरच त्यांना वारंवार भूक लागते, कितीही जड अन्नपदार्थ खाल्ले तरीही लवकरच भूक लागते. अशा लोकांमध्येही चिडचिड ही जास्त प्रमाणामध्ये होते. यामध्ये पित्त आणि वात दोष हे जास्त प्रमाणामध्ये वाढलेले असतात, त्यामुळे अशा लोकांना उष्णता किंवा उन्हामध्ये जाणं हे फारसं सहन होत नाही. आता आयुर्वेदानुसार याच्यावर काय उपाय करता येतील आणि आपला आहार कसा असला पाहिजे याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. हायपोथायरॉइडिझममध्ये आपला अग्नी हा मंद झालेला आहे, त्यामुळं आपण या काळामध्ये जो आपण अग्नी घेणार आहोत तो पचायला हलका असला पाहिजे आणि जर आपल्याला भूक लागली नसेल तर त्यावेळी आपण आपला आहार घेऊ नये. त्याशिवायच गहू हा पचायला जड असतो, थोडा स्निग्ध असतो, त्यामुळे तो कफ वाढवणार असतो. त्यामुळे आपण एक वेळेस तरी निदान ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकरी आपल्या आहारामध्ये ठेवावी. असा आहार जो पचनासाठी हलका आहे असा आहार आपण सेवन करायचा आहे. उष्ण गुणधर्माचे अन्नपदार्थ हे आपल्या आहारामध्ये आपण ठेवले पाहिजेत, जसं की मसाल्याचे पदार्थ आहेत. पण मसाल्याच्या पदार्थांमुळे पित्त हे जास्त प्रमाणात वाढू शकतं, त्यामुळे आपलं पित्तही जास्त वाढणार नाही याची काळजी यावेळेस घेतली पाहिजे. आपल्या आहारामध्ये सुंठीचा वापर तुम्ही करू शकता. सुंठ ही कफ आणि वात कमी करते, पण ती पित्त वाढवत नाही. यासारखे वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ आपण युक्तीने वापरले तर आपल्याला कफ आणि वात यांची जी दृष्टी झालेली आहे ती कमी होते. याशिवायच आपण उद्वर्तन करू शकतो. आता उद्वर्तन करणे म्हणजे काय, तर जे वेगवेगळे उटणे सांगितलेले आहेत त्या उटण्यांनी अंगाची मसाज करायची आहे. आता ह्या उटण्यांनी अंगाची जेव्हा आपण मसाज करतो तेव्हा सेल्युलर लेवलपर्यंत त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवतो. कफ आणि वात दोष कमी होतात आणि अग्नी चांगला प्रज्वलित होतो. त्यासोबतच आपण नस्य देखील करू शकतो. आता नस्य करण्यासाठी आपल्याला उष्ण गुणधर्माचे जे तेल आहे त्यांचा वापर करायचा आहे. जसं की तिळ तेल आहे, मोहरीचं तेल आहे, याचा आपण वापर करू शकतो. साधारणतः 2 ते 3 थेंब आपण नियमित स्वरूपामध्ये दोन्ही नाकपुडींमध्ये टाकलं तर आपल्याला हायपोथायरॉइडिझममध्ये चांगला फरक पडलेला दिसतो. हायपोथायरॉइडिझममध्ये तुम्ही प्राणायाम करायचा आहे. प्राणायाममध्ये कपालभाती आणि योगासनांमध्ये सूर्यनमस्कार, सर्वांगासन, हलासन, भुजंगासन यांचा सराव करायचा आहे. यांचा सराव जर तुम्ही नियमित केला तर थायरॉइड ग्लँडचं काम चांगलं सुधारण्यासाठी याची मदत होते. ज्या लोकांमध्ये दोष हे जास्त प्रमाणामध्ये वाढलेले आहेत अशा लोकांमध्ये पंचकर्म चिकित्सा केली जाते.
हायपोथायरॉइडिझममध्ये आपण नस्यासोबत वमन चिकित्सा जर केली तर त्यामुळे कफ जो जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो तो शरीराच्या बाहेर टाकला जातो आणि वाताचं देखील शमन होतं. आता आपण हायपरथायरॉइडिझम बद्दल माहिती घेऊया. हायपरथायरॉइडिझममध्ये थायरॉइड हार्मोन्सचं प्रमाण वाढलेलं असतं, म्हणजेच आपला अग्नी जो आहे तो वाढलेला असतो. आता जेव्हा आपला अग्नी वाढलेला आहे अशा वेळेस आपण पचायला हलकं असणारं किंवा कोरडं असणारं असं अन्न पदार्थ घ्यायचे नाहीये. यावेळेस आपण स्निग्ध गुणधर्माचे, पचायला जड असतील आणि जे पित्त आणि वात कमी करतील असे अन्न पदार्थ आपल्या आहारामध्ये सेवन करायचे आहेत. जसं की दूध आहे, साई आहे, बटर म्हणजेच लोणी आपण ज्याला म्हणतो आणि गाईचं तूप हे आपल्या आहारामध्ये आपण नियमित स्वरूपामध्ये ठेवले तर ते पित्त आणि वात कमी करतात आणि आपल्याला दिसणारी जी लक्षणं आहेत त्यांचं प्रमाण कमी होतं. हायपरथायरॉइडिझममध्ये उष्णता सहन होत नाही, त्यामुळे आपण अभ्यंग करण्यासाठी आणि नस्य करण्यासाठी शीत गुणधर्माच्या तेलांचा वापर करायचा आहे. आता खोबऱ्याचं तेल आहे आणि गाईचं तूप आहे, हे शीत गुणधर्माचे आहेत आणि पित्त आणि वात कमी करणारे आहेत, त्यामुळे आपण अभ्यंग आणि नस्य करण्यासाठी याचा वापर करायचा आहे. नस्य करत असताना 2 ते 3 थेंब दोन्ही बाजूच्या नाकपुडीमध्ये आपण नियमित स्वरूपामध्ये टाकायचे आहे. प्राणायाम करणं हे सुद्धा आपल्याला यामध्ये फायदेशीर ठरतं. प्राणायाम करत असताना आपण अनुलोम विलोम, भस्त्रिका, भ्रामरी यासारखे प्राणायाम करू शकतो. आपला जो आहार आहे तो पचायला जड असेल असा असावा. म्हणजे काय, तर जर आपण हलकं अन्न घेतलं तर हलका आहार हा लवकर पचतो आणि आपल्याला लगेचच परत भूक लागते. त्यामुळे हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटने पचायला जो जड असेल, स्निग्ध असेल असा आहार ठेवायचा आहे. व्यायाम किंवा कोणतंही जे कष्टाचं काम आहे ते शक्यतो टाळायचं आहे, कारण त्यामुळे त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये वात आणि पित्तदोष वाढू शकतात. आता हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम होण्यामागचं प्रत्येकाचं कारण हे वेगवेगळं असतं. प्रत्येकाचं प्रदेश, डेली रुटीन, त्याबरोबरच वय काय आहे हे देखील वेगवेगळं असतं. त्यामुळे कोणतीही ट्रीटमेंट देण्यापूर्वी त्याचं मुख्य कारण काय आहे हे जाणून घ्यावं लागतं आणि त्यानुसार ट्रीटमेंट करावी लागते. आता मॉडर्न सायन्सनुसार जर पाहिलं तर एकच औषध दिलं जातं आणि ते औषध घेतल्यावर तुमच्या रक्तामध्ये असणारं थायरॉइड हार्मोन हे नॉर्मल येतं, पण त्याच्यामुळे तुमची जी थायरॉइड डिसऑर्डर आहे ती मात्र कधीच बरी होत नाही. तुम्हाला शेवटपर्यंत म्हणजे पूर्ण आयुष्यभर थायरॉइडसाठी टॅबलेट्स हे घ्यावेच लागतात. परंतु तुम्ही जर आयुर्वेदिक औषधांचा वापर केला तर आपण आयुर्वेदानुसार तुमचं डेली रुटीन, ऋतुचर्या याच्यामध्ये सुधारणा केली जाते, तुमच्या आहारामध्ये सुधारणा केल्या जातात आणि त्यामुळे थायरॉइड डिसऑर्डर्सचं प्रमाण हे कमी होतं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.